सुस्वागतम, सुस्वागतम. नवीन शैक्षणिक वर्षाच्या या मंगलदिनी आमच्या सर्व लाडक्या विद्यार्थ्यांचे, उपस्थित सर्व पालक बंधू भगिनींचे आणि आजच्या या प्रवेश सोहळ्यासाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मी प्रथमतः मराठा हायस्कूल परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, सुट्टीचा मे महिना संपला की जून महिन्याच्या सुरुवातीपासूनच सर्वांना शाळेची चाहूल लागते आणि मग लगबग सुरू होते ती नवीन दप्तर, नवीन गणवेश, नवीन पाठ्यपुस्तकं, नवीन वह्या आणि सगळंच काही नवीन. कारण शाळेच्या पहिल्या दिवसाचा आनंदच खूप वेगळा असतो आणि आज आपल्या शाळेत नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी तर सगळंच काही नवीन आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ज्या शाळेची ओढ लागते ती शाळा म्हणजे एक इमारत नसून ती तुमची जी स्वप्न आहे या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी तुमच्या पंखात बळ भरणारं, तुमच्या व्यक्तिमत्वाला आकार देणारं ते एक ज्ञान आणि संस्कार केंद्र आहे. आज पाऊस जरी असला तरी शाळेची ही इमारत भारावली आहे, कारण तुमच्या येण्यानं, तुमच्या किलबिलाटानं आज तिचा आत्मा परत आलेला आहे आणि म्हणूनच इथला कण कण आनंदून गेला आहे. नवचैतन्याने भारावलेल्या या वातावरणामध्ये आज आपण विद्यालयामध्ये नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव या ठिकाणी साजरा करणार आहोत. तेव्हा या सोहळ्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले शालेय व्यवस्थापन समितीचे सन्माननीय सदस्य सन्माननीय श्री यादवराव शिंदे सर आणि सन्माननीय श्री बाजीराव ठाकरे सर, त्याचबरोबर विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री थोरात सर, उपमुख्याध्यापक तसेच मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सेवक संचालक सन्माननीय श्री सी. व्ही. शिंदे सर, पर्यवेक्षक सन्माननीय श्री घडात सर, उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी, उपस्थित सर्व पालक बंधू भगिनी आणि आमच्या सर्व गुणी विद्यार्थ्यांचे पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करते व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी विद्येची आराध्य देवता माता सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करावे.
शुभ हस्ते या ठिकाणी माता सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन संपन्न झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या नवीन शैक्षणिक वर्षातील नवसंकल्प सिद्धीसाठी आपण माता सरस्वतीला वंदन करूया. शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य सन्माननीय श्री सुनील पाटील साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं आपल्या विद्यालय परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत.
शैक्षणिक वर्ष 2025-26 या नवीन शैक्षणिक वर्षाच्या निमित्ताने आपला हा शाळेचा आजचा पहिला दिवस आहे. संपूर्ण शैक्षणिक वर्षामध्ये आपल्या सर्वांगीण विकासासाठी, त्यामध्ये भावनिक, शारीरिक, त्यानंतर सर्व प्रकारचे आपल्या संतुलन, त्यामध्ये ज्ञानाचं संवर्धन या सर्व गोष्टीसाठी मराठा हायस्कूल आणि संपूर्ण परिवार वर्षभर कटिबद्ध असतो. मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे की मराठा हायस्कूल ही एक नाशिक जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील एक नामांकित शाळा आहे आणि 1936 साली स्थापन झालेल्या या शाखेने अनेक कर्तबगार व्यक्ती घडवलेल्या आहेत. डॉक्टर्स असतील, इंजिनियर्स असतील, पुणे, मुंबई, त्याचबरोबर भारतातील अनेक मोठ्या शहरांमध्ये आपल्या मराठा हायस्कूलचा विद्यार्थी जो आहे तो चमकलेला आहे आणि आजही हे मोठी लोक या शाळेमध्ये येऊन नतमस्तक होतात आणि निश्चितच आपल्या सर्वांना अभिमान वाटेल अशी गोष्ट आहे की मराठा हायस्कूलमध्ये आपण या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे आणि आपल्याला जीवनाच्या मोठ्या सीमा पादाक्रांत करून मोठं व्हायचं आहे. मित्रांनो, नवीन शैक्षणिक धोरण, त्याचबरोबर येणारी आव्हानं याचा सामना आपल्या सर्वांना करायचा आहे. त्यासाठी आम्ही सर्व शिक्षक देखील प्रयत्नशील असतो. विद्यार्थ्यांनी शिस्त, गुणवत्ता या पाठोपाठ येणाऱ्या गोष्टी आहेत. ज्या ठिकाणी शिस्त असेल त्या ठिकाणी गुणवत्ता टिकते आणि त्यामुळे निश्चितच शिस्तीचं पालन आपण सर्व विद्यार्थी करणार आहोत. मूल्यांची जोपासना आपण करायची आहे. शाळा आणि घर या दोन ठिकाणी विद्यार्थी घडतो. घर आणि शाळा ही संस्काराची मोठी केंद्र आहे, याची जाणीव आपण प्रत्येकाने ठेवायची आहे. आईवडील, गुरुजन या सर्वांची आज्ञा पालन करायचं आहे, त्यांचा आदर करायचा आहे. प्रत्येक प्रसंगी कोणी आईवडिलांची, त्याचबरोबर गुरुजनांचा अनादर करणार नाही. चांगले मित्र असावेत, मोजके मित्र असावेत, एक दोन मित्र असले तरी चालतील, परंतु ते चांगले असावेत. चांगल्या विद्यार्थ्यांच्या, चांगल्या मित्रांच्या संपर्कातच व्यक्ती घडत असते, ती लहान असो अथवा मोठी असो.
त्यामुळं आपण म्हणतो की लोखंडाला परिसराचा स्पर्श झाल्यानंतर लोखंडाचे देखील सोने होते. त्यामुळं आपल्यामध्ये काही गुणदोष असतील तर आपला असा जवळचा मित्र जर असेल तो आपण त्याच्याकडून शिकू शकतो आणि आपण देखील चांगलं होऊ शकतो. मित्रांनो, मित्र म्हणजे सर्वस्व नाही. मागे मी सांगितलेलं आहे की मित्र म्हणजे भिंतीवरचे चित्र असतात, ही बदलत असतात. त्यामुळं चांगले मित्र निवडून आपण त्यांच्यासोबत चांगले गुण घेऊन आपण आपला शालेय प्रवास करावायचा आहे. शाळा, कॉलेज या प्रत्येक ठिकाणी मित्र बदलतात आणि मित्र बदलल्यानंतर पुढच्या प्रत्येक ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी असेल, व्यवसायाच्या ठिकाणी असेल, ते बदलत असतात. त्यामुळं आपण हे लक्षात ठेवायचं आहे की आपल्या शालेय जीवनामध्ये आपल्याला आपला अभ्यास दररोजचा नियमित करणे, वाचन करणे, लेखन करणे, पाठांतर करणे, त्याचबरोबर खेळ देखील खेळणे आणि शिस्तबद्ध आपला दिनचर्या ठेवणे, स्वच्छता, आपल्या आरोग्याची काळजी घेणे, त्यानंतर सकस आहार घेणे, त्यामध्ये पालेभाज्या असतील, भाजी पोळी, वरण भात असा सकस आहार आपण घ्यायचा आहे. फास्ट फूडकडे कोणताही विद्यार्थी वळणार नाही याची सर्व विद्यार्थ्यांनी दक्षता घ्यायची आहे, कारण आरोग्याला ते हानिकारक आहे. आणि निश्चितच या पूर्ण वर्षभरामध्ये सर्व विद्यार्थी शिस्तीचं पालन करतील आणि 1-2-4% विद्यार्थ्यांना त्यांना वैयक्तिक दोष देणार नाही मी, परंतु त्यांना लागलेल्या थोड्या चुकीच्या सवयी असतील त्या चुकीच्या सवयी त्यांनी जर सुधारण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि जे विद्यार्थी शिस्तीचं पालन करणार नाही, विशेष करून सातवीच्या विद्यार्थ्यांना थोडंसं एक प्रेमाने सांगू इच्छितो, शिस्तीचं पालन जो विद्यार्थी करणार नाही, बेशिस्त वागेल, अशा विद्यार्थ्यांना ताबडतोब शाळेमधून काढून टाकलं जाईल, याची देखील विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ही शाळा चांगल्या विद्यार्थ्यांसाठी आहे, बेशिस्त विद्यार्थ्यांसाठी नाही. सुधारण्यासाठी सुद्धा संधी आम्ही देतो. सुधारणा होणार नसेल तर अशा विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये आम्ही कडक कारवाई करू, याची विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी देखील सूचना लक्षात घ्यायची आहे. पालकांनी देखील चांगल्या गोष्टींचं समर्थन निश्चित करावं, परंतु चुकीच्या गोष्टी असेल तर आपल्या पाल्याची बाजू घेऊ नये. आणि नव्याने यावर्षी दाखल झालेले जे चिमुकले आहेत पाचवीचे विद्यार्थी, या सर्व विद्यार्थ्यांचं मी अतिशय प्रेमाने आमच्या संपूर्ण शालेय परिवाराच्या वतीने स्वागत करतो. त्यांना हे नवीन वातावरण अतिशय आल्हाददायी आणि अनुकूल जावं यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
पावसात भिजायला छान वाटतंय ना? आपल्या या प्रवेश सोहळ्यासाठी पावसाचं सुद्धा आगमन झालेलं आहे, त्याला सुद्धा आनंद झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना काही त्रास होत असेल त्यांनी ज्या ठिकाणी जागा कोरडी आहे तिथे बसून घेतलं तरी चालणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, अतिथी देवो भव हा आपल्या भारतीय संस्कृतीचा खास विशेष. या पवित्र परंपरेचे जतन करूया मान्यवरांच्या सत्काराने. मी विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री थोरात सर यांना विनंती करते की त्यांनी शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य सन्माननीय श्री यादवराव शिंदे सर यांचा सत्कार करावा. ठाकरे सर यांचा सत्कार करावा.
विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक आदरणीय थोरात सर, उपमुख्याध्यापक आदरणीय CD Shinde sir, तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि सर्वात महत्त्वाचं ज्यांच्यामुळे शाळा भरली किंवा शाळेला चैतन्य येतं असे सर्व तुम्ही विद्यार्थी आणि शाळेचा आधार जे आमचे मागे उभे असलेले सर्व पालक बंधू भगिनी, की ज्यांच्या विश्वासावर ही शाळा चालते. खरोखरीच हे 2025 आणि 26 हे नवीन शैक्षणिक वर्ष मी प्रथमतः मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्र, आपण जरी 5वी 6वी 7वीला असाल तरी आपण आता बघितलं गेल्या शैक्षणिक वर्षाचा आपला निकाल 10वीचा अतिशय चांगला लागला. एकूण आपल्या विद्यालयामध्ये इयत्ता 10वीसाठी 783 विद्यार्थी होते. 783 पैकी 780 विद्यार्थी आपले अतिशय चांगल्या मार्काने उत्तीर्ण झाले. ही आपली शाळेची अतिशय चांगली जमेची बाब आहे. कारण प्रथम मी पालकांना धन्यवाद देईल, माता पालक असेल पिता पालक असेल त्यांना धन्यवाद देईल की तुम्ही अतिशय चांगली शाळा निवडली, आपला पाल्य अतिशय चांगल्या शाळेमध्ये घातला, ही तुम्ही प्रथम तुम्हाला धन्यवाद देईल. कारण मराठा हायस्कूल नुसतं एक शैक्षणिक धडे देत नाही, तर शैक्षणिक धड्यांबरोबर एक संस्काराचं मूल्य देखील देतं आणि त्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करतं. हे सर्वात महत्त्वाचं मराठा हायस्कूलचं एक वैशिष्ट्य आहे. असं पाऊस वरुण राजाने देखील जास्त आपल्याला स्वागत केलं. जास्त बोलण्याला खूप काही आहे, परंतु मी पुन्हा एकदा सांगेल, पहिल्या दिवसापासून शिस्तीचं पालन करा. आणि मी 10वीचा जो निकालाचा उल्लेख केला तो 10वीचा निकाल फक्त 10वीला गेल्यानंतरच अभ्यास केल्यानंतर पास होता असं नाही, तर त्यासाठी 5वी ते 10वीपर्यंत दरवर्षी चांगला अभ्यास करत गेलं, दरवर्षी चांगली शिस्त पाळली तरच त्या 10वीला यश मिळतं, हे लक्षात घ्या. जसं आपण एखादा दगड फोडतो, दगड फोडताना आपण 4 घनाचे घाव त्या दगडाला मारतो, म्हणून पहिले मारलेले घाव ते वाया जातात असं नाही, पहिले मारलेले घाव असतात तेव्हा तो शेवटच्या घावामध्ये तो दगड फुटत असतो. असंच आहे, 5वी ते 9वीपर्यंत चांगला अभ्यास करा आणि तुम्हाला मी या चालू शैक्षणिक वर्षामध्ये अतिशय सुंदर अशी शिस्त पाळाल. आदरणीय प्राचार्य थोरात सर असतील, आमचे CD sir आबा असतील, हे अतिशय चांगलं मौलिक मार्गदर्शन वेळोवेळी करतात. त्याबद्दल मी त्यांचंही विद्यालयाच्या वतीनं किंवा आमच्या व्यवस्थापन कमिटीच्या वतीनं मी स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मी शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य सन्माननीय श्री यादवराव शिंदे सर यांना विनंती करते की त्यांनी पुढील विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प आणि पाठ्यपुस्तक संच देऊन सन्मानित करावे. एकदा या पॅचिंगच्या विद्यार्थ्यांसाठी टाळ्या झालेला आहे. स्टेजवरच थांबायचं आहे, आपल्याला ग्रुप फोटो काढायचा आहे. स्वागत करावे. मानतेचे स्वागत तुमच्या मनातील शाळा प्रेमाचे.
शैक्षणिक वर्ष 2025-26ला आजपासून सुरुवात होत आहे. या दीर्घ सुट्ट्यानंतर सर्वच आमचे लाडके विद्यार्थी यांनी या ठिकाणी आज उपस्थिती दर्शवली. आज या ठिकाणी नवीन शैक्षणिक वर्षानिमित्त नवीन आलेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत, त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाकडून आलेले क्रमिक पुस्तकांचं वाटप या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात संपन्न झालं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले आमचे शालेय समितीचे सर्व सन्मान्य सदस्य, यामध्ये सन्माननीय यादवरावजी शिंदे, बाजीरावजी ठाकरे सर, सुनील पाटील सर हे शालेय विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले आणि आपल्या शुभ हस्ते विद्यार्थ्यांना क्रमिक पाठ्यपुस्तक वितरण केलं. त्याचबरोबर सन्माननीय ठाकरे सर यांनी आपल्या सर्वांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल शालेय परिवाराच्या वतीने या सर्व सदस्यांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक थोरात सर यांनी देखील प्रास्ताविकमध्ये आपल्याला नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा दिल्या, त्यांचाही या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर विद्यालयाचे सन्माननीय उपमुख्याध्यापक आणि मयुप्रचे सेवक संचालक सन्माननीय CD Shinde sir यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर या आजच्या नवीन शैक्षणिक वर्षाच्या आपणा सर्व विद्यार्थ्याबरोबर पालकांना देखील या ठिकाणी उत्सुकता आहे. सर्व आमचे लाडके पालक देखील या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचे मी शालेय परिवाराच्या या ठिकाणी आभार मानतो. सर्व उपशिक्षक बंधू भगिनी यांचाही आभार मानतो. त्याचबरोबर सर्व विद्यार्थी यांचे आभार मानतो आणि या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी मदत करणे आमचे सांस्कृतिक समिती सर्व सदस्य, प्रसिद्धी प्रमुख आमचे सर्व सदस्य, त्याचबरोबर या कार्यक्रमाचं पुस्तक वाटपाचं नियोजन करणारे आमचे कोरडे भाऊसाहेब यांचे आभार मानतो. पुनश्च एकदा शालेय परिवाराच्या वतीने उपस्थित सर्व विद्यार्थी, सर्व सदस्य आणि सर्व सन्माननीय पालक यांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो.